वहिनीने फोन केला आणि म्हणल्या, होय कधी येताव चहा घ्यायला, मी थांबले. काय म्हणते बया?
मुद्द्याचं बोल आता.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlog मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज chole bhatureचा बेत आहे. खास वहिनींना म्हणजे इच्छा झाली आहे म्हणून पण, आणि बऱ्याच दिवसापासून आमचा प्लॅन चालू होता की पावभाजी किंवा chole bhature बनवायचे. आणि वहिनी किचन काउंटर क्लीन करून घेत आहेत, कारण की इथंच आपल्याला सगळं आता ते प्रिपेअर करायचं आहे. आणि त्यानंतर श्रीला पण मला दूध द्यायचं आहे. खरं तर श्रीचं थोडंसं तब्येत खराब आहे, त्यामुळं मग साधं दूध देण्याऐवजी हळदीचं दूध देणार आहे. शौर्य चिकूला वहिनीने दिलेलं आहे नॉर्मल दूध, पण श्रीला आता मी बनवते. इकडं खिचडी लावलेली आहे कुकरला, आता त्याचं झाकण बसवायचं आणि त्यानंतर मग इकडं ते तयार होईलच. पॅरलल करत राहिलं की मग एकदाच कसं होतं, लोड येत नाही. आणि बाळ पण आता झोपलंय. आता मी थोडंसं इथलं प्रिपरेशन करून घेते. या इथं छोले पण आहेत, तर हे पण आता मला उकडवायचे आहेत. त्यासोबतच बाकी तयारी आहेच. chole bhature म्हटलं की त्याचं पीठ पण मळून ठेवायचं मला भटुऱ्याचं. आणि इकडे छोले पण मी आता थोड्या वेळाने हे झालं की कुकरला लावते. आणि मला तुम्हाला सांगायचं हे होतं की काल जो vlog मी तुमच्यासोबत शेअर केला त्यासाठी बऱ्याच साऱ्या कमेंट्स होत्या पप्पांच्या हेल्थसाठी की म्हणजे काळजी घ्या किंवा आजोबा स्ट्रॉंग आहेत आणि बऱ्याच गोष्टी की भैयासाठी सुद्धा खूप छान छान कमेंट्स तुम्ही केल्यात. आणि बऱ्याच जणांनी प्रे केलं की लवकर पप्पा बरे होत आहेत आणि ते होणारच आहेत, कारण त्यांची will power खूप स्ट्रॉंग आहे. आणि खूप साऱ्या जणांनी हे पण विचारलं की एन्जिओग्राफीमध्ये काय आलं नेमकं, म्हणजे रिपोर्ट्समध्ये काय सांगण्यात आले काय नाही. तर ते मी व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला सांगेनच की एक्झॅक्टली म्हणजे काय आहेत रिपोर्ट्स काय नाही ते. तर आता मी इथली तयारी करून घेते, श्रीसाठीचं दूध वगैरे पटकन बनवते आणि त्यानंतर मग आपण थोडंसं स्किनविषयी पण बऱ्याच जणींनी विचारलेलं आहे, तर थोडक्यात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, कारण कुणाच्याही इन्फ्लुएन्समध्ये येऊन काहीही स्किनवर लावण्या अगोदर म्हणजे थोडासा विचार करायला हवाच, कारण की त्वचा आपली आहे, पैसे आपले आहेत, तर मग त्याची कशी काळजी घ्यायची किंवा ते वायफट कशा जाऊ नये याची काळजी कशी घ्यायची हे थोडक्यात पुढे सांगेन. गावाकडे राहून माहिती आहे, शहरातही मी अनुभव घेतलाय, बऱ्यापैकी दुधामध्ये पाणी असतं शहरामध्ये, परंतु गावाकडे ना एकदम प्युअर दूध मिळतं, ते एक बेस्ट आहे. आणि आता याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, हळदसुद्धा गावरान आहे शेतातली, त्याचा सुगंधसुद्धा खूप छान येतो. आणि याच्यामध्येच थोडीशी अद्रक किंवा मग सुंठ जर असेल तर उत्तमच. बाय the way, हे सगळं तुम्ही मला सांगितलंय कमेंटमध्ये. मागच्या एका vlogमध्ये मी श्रीला निमोनिया झालाय म्हटल्यानंतर त्याला दूध साधं देऊ नको, हळद घालून दे म्हणून तुम्हीच कमेंट केली. मी आता रेडी होणार आहे आणि त्या अगोदर मी माझं स्किन केअर करायला अजिबात विसरत नाही. स्किन केअर केल्यानंतर काय होतं की स्किन जी आहे ती तर हेल्दी राहतेच, परंतु आपला जो मेकअप असतो तो व्यवस्थित बसतो, लॉंग लास्टिंग राहतो. आणि विदाऊट मेकअप एवढी छान तुकतुकीत स्किन आपली फक्त आणि फक्त स्किन केअरनी होते. त्यामुळे मग मी जास्तीत जास्त भर माझा स्किन केअर व्यवस्थित करण्यावरती असतो. तर माझ्या चेहऱ्यावरती इथं आणि या बाजूला इथे बरेच सारे पिंपल्स होते आणि डार्क स्पॉट सुद्धा पडलेले. आत्ता माझी स्किन बऱ्यापैकी छान झाली आहे, पूर्णपणे नाही पण त्या ट्रॅकवरती आहे की थोडासा ग्लो पण आलेला आहे आणि पिंपल्स पण कमी झालेले आहेत. त्याच्या मागचं कारण आहे ते म्हणजे हे क्युअर स्किन. आणि मी तुम्हाला हे सजेस्ट करू शकते, हे घ्या असं म्हणणार नाही, कारण की आता सध्या म्हणजे खूप सारे इन्फ्लुएन्सर वगैरे किंवा एखादी मोठी सेलिब्रिटी आहे ती दाखवते की मी हे अमुक अमुक प्रोडक्ट यूज करते. माझ्या आवडत्या इन्फ्लुएन्सरनी हे प्रोडक्ट्स वापरले आणि तिचा माझ्यासारखाच सेम प्रॉब्लेम होता आणि तो तिचा सॉल्व्ह झाला आणि मग माझी पण स्किन आता तिच्यासारखी छान होईल आणि हे प्रोडक्ट्स मी आता ती वापरते म्हणून मी वापरेन, असं जर तुम्ही करत असाल तर ते साफ चुकीचं आहे. त्याचा तुमच्या स्किनवरती खूप वाईट परिणाम होऊ शकतो. आता सपोज की मी तुम्हाला म्हटलं की मी क्युअर स्किनचे प्रोडक्ट्स यूज करते, तर तुम्ही लगेचच जाऊन ते सेम वापरते तेच तुम्ही जर घेतले आणि त्याचा तुम्हाला यूज होईल का? अजिबात नाही. तुम्हाला तुमच्या स्किननुसार, तुमच्या स्किन टाईपनुसारच प्रोडक्ट्स घ्यावे लागतील. आणि आपली स्किन ऑइली आहे, कॉम्बिनेशन आहे की मग ड्राय आहे, ह्याविषयी अगोदर जाणून घेणं गरजेचं आहे. शिवाय तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच आपण कुठलेही प्रोडक्ट यूज करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी अगोदर डॉक्टरांचा सल्ला घेणं कधीही चांगलं. पण मग बऱ्याच जणींचं असंही म्हणणं असतं की मग डॉक्टरांकडे कधी जायचं जायचं आणि एवढं सगळी दगदग कोण करा, त्यापेक्षा मग मी घरातलंच काहीतरी यूज करू का? परंतु आजकाल असं झालंय ना की होम रेमेडीज सुद्धा यूज करायला एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये वेळच कुणाकडे नाहीये. त्यामुळे मग मला तरी बेस्ट ऑप्शन असं वाटतो की क्युअर स्किन हे 100% सेफ आहे, स्त्री पुरुष दोघांसाठी पण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही घर बसल्या तुमच्या स्किनचं, केसांचा जो काही प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन मिळवू शकता. 24 तास तुमच्यासाठी इकडे डॉक्टर अवेलेबल आहेत. पण बाहेर डर्मटॉलॉजिस्टकडे जातो तर आपल्याला एकतर त्यांची फीस द्यावी लागते, ट्रॅव्हलिंगचा जो काही खर्च असतो तो वेगळाच, शिवाय प्रोडक्ट्स पण परचेस करावे लागतात आणि routine चेकअप असतं, पुन्हा जेव्हा डॉक्टर बोलवतात तर त्यावेळेसची पण फीस द्यावी लागते. पण क्युअर स्किनवरती तसं अजिबात नाहीये. इथं फक्त आपल्याला प्रोडक्ट्सचे पैसे पे करायचे आहेत. तुम्ही स्वतः तुमच्या स्किनची काळजी घ्या. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी क्युअर स्किन ॲपची लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड केलं की डॉक्टर तुम्हाला काही प्रश्न विचारतात तर त्या प्रश्नांची अगदी खरी खरी उत्तरं दिल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो द्यायचा असतो. फ्रंट आणि साईडचे फोटो तुम्ही दिल्यानंतर डॉक्टर त्या स्किनचं पूर्णपणे अनालिसिस करतात आणि तुमच्या स्किनसाठी खास असं कस्टमाइज किट ते बनवतात आणि ते तुम्हाला तुमच्या घरपोच अगदी 4 ते 5 दिवसांमध्ये कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल होतं. त्याबरोबर ते आपल्याला एक डाएट चार्ट सुद्धा देतात जो आपल्या स्किनसाठी गरजेचा आहे. म्हणजे फक्त वरवर प्रोडक्ट्स लावायचे नाही, तर आतून आपण काय इंटेक केलं पाहिजे, पाणी किती पिलं पाहिजे, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी ते आपल्याला सजेस्ट करत असतात. जर तुम्हाला सुद्धा तुमच्या स्किन किंवा हेअरशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. शिवाय VARSHA100 हा माझा जर Coupon code तुम्ही यूज केला तर तुम्हाला 100 रुपये ऑफ मिळणार आहे. माझ्यासाठी कस्टमाइज असं हे किट मला त्यांनी पाठवलेलं आहे, ज्याच्यामध्ये मला हे फोमिंग फेस वॉश रिसीव्ह झालेलं आहे. त्यासोबतच अँजेलिक क्लिअर क्रीम, हे सनस्क्रीन आणि त्यासोबतच या इथं सिबम हायड्रा जेल. दिवसभरात कधीही एकदा हे यूज करायचं आहे. याच्यामध्ये प्रोबायोटिक्स जे आहेत त्याच्यामुळे आपली स्किन क्लिअर होते. शिवाय याच्यामध्ये ग्लिसरीन असल्यामुळे स्किन मॉइश्चराईजसुद्धा राहते. एकदा जर आपण हे किट मागवलं तर 2 ते 3 महिने आरामशीर हे आपल्याला छानपैकी स्किन माझी.
जातं.
एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेकआउट करा. तर आता आमच्या ननंद भाऊजाईचा गोंधळ किचनमध्ये सुरू झालेला आहे आणि जनरली मला त्यांना मदत करायला का आवडतं माहिती का, कारण कुणीही एक व्यक्ती कितीही काम करेल तर ते तितक्या लवकर वसरत नाही, आवरत नाही. त्यामुळे मग मी याचा अनुभव कोल्हापूरमध्ये घेतलेला आहे. त्यासाठी मग मला शक्य होतं तेवढं बाळाला बघत, माझं यूट्यूबचं बघत बघत त्यांना मदत करतच असते. इथे छोले उकडलेत आपले. छोले उकडवताना ना त्याच्यामध्ये दालचिनी आणि खडा मसाला एका कॉटनच्या कपड्यात बांधून तो जर आपण कुकरमध्ये टाकला तर त्याचा स्वाद खूप छान येतो आणि रिमूव्ह करायला, त्यातनं काढायला पण ते सोपं जातं. आणि इकडे हे वाटण पण करून ठेवलेलं आहे, कांदा, लसूण, अद्रक आणि टोमॅटो आणि
अद्रक, लसूण, हिरवी मिरची.
कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरचीचं वाटण बनवून ठेवलेलं आहे.
हो, खडे मसाले वाटून घेतले ते.
हे का सगळे
असे असे खात नाहीत म्हणून असे वाटून घेतले. अगर आपल्या बप्पांना ह्यांना पण आवडत नाही ना, म्हणून ते वाटून घेतले ते.
असं आहे का? हे तर याच्यात तर धणे पण आहेत आणि बाकी सगळे मसाले एकत्र केलेले आहेत. ही पण आयडिया चांगली आहे वहिनींची. मला पण पहिल्यांदा माहीत झालं की असं केलंच बरं पडतंय. चला आता इकडे दिसत असेल तुम्हाला तर तेल तापायला ठेवलंय. आता बाकीची प्रोसिजर पुढे दाखवते. काहीही केलं, काहीही असेल, कुठलाही पदार्थ केला तरी भाकरी आणि एक येसराची आमटी कंपल्सरी करायलाच लागते.
जे शेवग्याची.
काहीही असू दे तुमचं, कितीही भारी पंचपक्वान्न असलं तरी भाकरी 2-3 तरी आणि केसराची आमटी लागतेच लागते. असं कुणा कुणाच्या घरात आहे ते सांगा की आपल्याला काहीतरी वेगळं बनवायचं आणि हे पण करावं लागतंय असं. म्हणजे खूप सारे जण रिलेट करतील आणि वैताग वाटतोय की नाही.
आपल्यात फळं बी करू द्या, कुंडुळे बी करू द्या, भाकरी टाकावी लागते म्हणजे टाकावीच लागते. ते का ते कंटाळा येते दोन दोन करायचं म्हणजे. तुम्हाला लय छान दिसायला पण आता.
पिलुडी कस काय?
मग मी घेतलं नव्हतं का सकाळी घेऊन उभा राहिली तेव्हा मला दिसायला का?
हां. तर बप्पांच्या एन्जिओग्राफीच्या रिपोर्ट्समध्ये त्यांचं जे काही ब्लॉकेज आहे, पहिलं होतं 2021मध्ये ते 30% होतं आणि ते गोळ्यांनी पूर्णपणे क्युअर झालं आहे. परंतु आत्ता जेव्हा आपण एन्जिओग्राफी केली तर त्याच्यामध्ये 60% ब्लॉकेज आलेलं आहे. आणि डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की गोळ्यांवरती हे कमी पण होऊ शकतं किंवा मग एक महिना आपण वाट बघू गोळ्यावरती, जर हे क्युअर झालं तर, नाही झालं तर मग त्यानंतर आपण एन्जिओप्लास्टी करायला घेऊ म्हणून. सो तुम्ही सगळेजण एवढ्या संख्येने vlog पाहता तर माझ्या वडिलांसाठी नक्की प्रे करा, कारण फक्त मी किंवा माझ्या कुटुंबातल्या इथल्या सगळ्या जणांनी केलेली प्रार्थना आणि तुलनेने लाखो लोकांनी केलेली प्रार्थना, याच्यातली लाखो लोकांची प्रार्थना देव नक्कीच ऐकेल आणि त्यांचं ऑपरेशन टळेल अशी सदिच्छा आहेच. तर बघू आता काय होत. होप की सगळं ठीक होईल, सगळं व्यवस्थितच होईल.
मोकळ्या तांदळाची तवा केली तेव्हा भैया तवा आवडली होती त्यांना.
खिचडी छान त्याला दावतचं पण लय छान होतं.
दावतचं पण दावतचं
पण कुणी काय पण म्हणा बरं, म्हणजे कितीदा जरी आपण वेगवेगळ्या हे केलं ना बिर्याणी किंवा पुलाव हे, पण जे आपलं चिकट ह्याचा तांदूळ आहे ना, सडेव तांदूळ, त्याची टेस्ट कशालाच नाही, आहे का नाही?
हा ती तर मग नॅचरल आहे.
किती त्याचा वास येते खमंग <laughs> चिकट एक
आणि ती आमटीत तर भात लय छान लागते. नाही तसला भात आणि त्याच्यावर तेल ओतायचं कसलं पण करप्याचं.
घाण्याचं लांब जणात आता पण घाण्याचं तेल आहे.
हा लय भारी लागते. लय छान लागते ती. काय घ्यायचं मला की तांदूळ
विसरलं का? असं म्हणलं की आता काय.
शुभांगी ताईच्या
तर या इथं आपलं हे बघा, हे अशा पद्धतीने हा डो तयार झालेला आहे. तर आता हे भटोरे बनणार आहे, हे झाकून ठेवते मी आणि थोड्या वेळाने मग आपण याला मऊ करून घेऊ. रेस्ट करायला ठेवू पीठ. तर याच्यावरती थोडंसं तेल टाकलं आहे आणि आता ह्याला झाकून ठेवलं की मग एक 15-20 मिनिटांनी आपण बघूया. तर कढई तापली आहे, तेल त्याच्यामध्ये टाकलं, तेही गरम झाले, त्याच्यामध्ये आता 3 विलायची टाकते मी. कोथिंबीर चिरून घेतात मस्त, अद्रक लसूण पेस्ट टाकू. आता ना याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घेऊ. या इथं हिरवी मिरची टाकली, थोडीशी हळद, त्यानंतर तर लाल तिखट. आमचं तिखट आहे ना, दिसायला लय लाल आहे पण तिखट नाही आहे तेवढं.
हम्म काहीच तिखट नाही.
थोडं कढईत टाकू आता.
3 चमचे घाला.
आणि तिसरा आहे आणि थोडीशी हळद.
हं.
मसाला आहे ना तो गरम मसाला, तर हे छान मिक्स करून घेऊ आपण. याला तेल सुटतं एकदम छान. तर वहिनींनी करून घेतलेला हा मसाला पूड आहे, तर ही थोडीशी टाकू, ही खडा मसाल्याची पूड, छोले मसाला आहे.
खड्या मसाल्याची पूड.
या इथं बघा छान तेल सुटायला लागले आणि ह्याच्यात एवढं रेड दिसायला तेवढं दिसणार का नाही त्याच्यात.
हा त्याच्यात कसलं दिसायला, त्याच्यात का बरं दिसना?
आता ना कोथिंबीर थोडीशी याच्यावर भुरभुरून घेऊ आणि खूप छान तेल सुटले, दाखवते मी तुम्हाला इथे.
हे बघा तेल सुटलं छान. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर छान मिक्स करून घेऊ.
भैया म्हणले मसाला व्यवस्थित शिजते म्हणून.
मी ना तेल सुटलं की त्याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट आहेत ते टाकते, म्हणजे छोले बनवायचे असतील किंवा काय जे असेल ते. ह्यांचं असं आहे म्हणजे स्त्रीच्या बाबाचं आणि वहिनींचं, त्या जास्त त्यांच्या इन्फ्लुएन्स खाली आहेत. त्या म्हणतात की नाही ते पाणी टाका शिजू द्या मग टाका. ठीक आहे, त्यांच्या वेळी करू आपण. छोले मस्तपैकी खडा मसाला टाकून मीठ टाकून उकडवून घेतलेले आहेत आणि अगदी छान उकडले ते बघा, पूर्ण मॅश व्हायला लागले तसे. आता आपण याच्यामध्ये टाकू आणि तुम्हाला दाखवते कसं ते तर्री सुटल्यासारखं झालंय ते. छान झालं, किती छान होतं.
ते असं दिसतंय म्हणून ते म्हणले ते भैया.
मीठ टाकू आपण. तर आता इथं जे काही किचन काउंटरवरती साहित्य वगैरे आहे तर ते आवरून घेते, कारण इथं मला भटुरे बनवायचे आहेत आणि त्यासाठी मग इथं पोळपाटावरती तर आई पण आणि वहिनी पण करत नाहीत, त्यामुळे मग मला पण क्रमप्राप्त आहे की मी ते सगळं क्लीन करून घेऊन मग तिथेच बनवते, कारण पोळपाट कुठे आहे आणि तो कधी आता क्लीन करायचा, त्यापेक्षा हे इथलं सगळं स्वच्छ केलेलंच बरं पडेल.
तांदळाची.
अगोदर भाकरी बनवल्यामुळे गॅस थोडासा खराब झाला होता तर तो पण पुसून घेते, कारण तुम्ही पाहिलंच असेल स्वयंपाक सगळा आवरला की मग युजली गॅस क्लीन केला जातो, त्यामुळे मग थोडं मिसअप वाटलं असेल तर मनापासून सॉरी. आपले छोले तयार झाले.
सर्दी झाल्या वासाची ना.
अगं बाई, म्हणूनच मग आता सर्दी जातेच, आवडीचा पदार्थ असल्यास, आहे की नाही?
रोज छोल्याची भाजी खाऊ मग आपण.
हा, आणि कुठलं गाणं होतं ते, इश्क करने लगे है हम, बरं अजून अजून पुढं गुरुजीला ऐकवावं लागतंय.
कवा
गुरुजी म्हणतील का आणायचं आणखी.
गोड बोलायली म्हणजे काय तर घोळ आहे ते आधीच म्हणते ते.
होय, म्हणजे चिडलेली बरी आहे म्हणतात का?
म्हणजे काय आणायला सांगत नाही.
म्हणजे काहीतरी काम असल्यास गोड बोलायचं. म्हणजे काय होतं, वहिनीने फोन केला आणि म्हणल्या होय होय कधी येताव चहा घ्यायला, मी थांबले. काय म्हणते बाया,
मुद्द्याचं बोल आता.
लय भारी जोडी आहे आमची. छोले रेडी झालेत आपले छोले.
राजमास म्हणाले की कसं टुकू टुकू बघायला तिकडं असं गालाला हात लावून.
कुणी कुणी पाठवले?
कुणा कुणाच्या शेतात आहे? आपल्या कुठे शेतात आहे?
होय वहिनी, कुणी पाठवले?
हा पारवा पारवा का शेतात आहे आपल्या.
पुण्या मुंबई
त्याला राजमावशी आहे का, तिची मुलगी एक मुंबईवर पुण्याला असते, ती घेऊन गेली मावशी पुण्याला.
पाठवली होती ना. होय, तर अजून एक कमेंट सातत्याने येते 5 सप्टेंबरपासून, कारण बाळाचा जन्म झाला तसं कॉन्स्टंट हे विचारलं जातं की बाळाची आत्या पुण्याची कशी काय अजून आली नाही बाळाला बघायला, काय झालं आहे का किंवा काही वाद वगैरे आहेत का? तर तसं अजिबात नाही आहे. ॲक्च्युली जे म्हणजे माझे नंदावे आहेत त्यांना अटॅक आला होता आणि त्यानंतर मग त्यांना ॲडमिट वगैरे केल्यास बऱ्याच गोष्टी म्हणजे समोर आल्या की त्यांची एन्जिओग्राफी, त्यानंतर एन्जिओप्लास्टी पण झालेली आहे आता. त्यामुळे मैंना त्यांच्याजवळ असणं जास्त गरजेचं आहे त्यांची काळजी घेण्यासाठी. आणि हे जेव्हा मुंबईला जातात तर जाता येता ते पुण्यामध्ये मैंकडे जाऊन त्यांच्या तब्येतीसाठीची वगैरे चौकशी करून मगच ते पुढे जातात, कारण ही वेळ खूप अवघड असते बघा. आणि याच्यामध्ये कुठेतरी रुसवे फुगवे आणि या गोष्टी म्हणजे अर्थच नाही आहे असं मला वाटतं. आणि रुसायचं कारणच नाही, कारण की मुळात व्यक्ती व्यवस्थित असेल तरच ती इकडे तिकडे जाऊ शकेल, कुणाला पाहायचं आहे, कुणाला बाळ झालं आहे, या गोष्टी इतक्या मॅटरच करत नाहीत, समजून घ्या. आणि त्यामुळे त्या येऊ शकत नाही आहेत. तर होप की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. मला वाटत होतं की मी शांत राहिले तर एक एक दिवस मग ते विसरून जातील, पण पुन्हा पुन्हा ते विचारलं जाते. सो त्यासाठी आज मला हे बोलणं भाग पडलं. हे बघा आमचे भटुरा मस्तच. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
हो, हे तर लय जास्त.
शकताय या इथं आमचे छान असे भटुरे पण रेडी आहेत भटुरे. तर चला आता सर्व करू आपण. टम्म फुगलेत एकदम. हे बघा या इथं छान असे आपले chole bhature तयार झालेत एकदम. मग कसे झाले chole bhature आपले?
आता खाल्ल्यावर कळते.
पण दिसायला
छान झाले.
थोडा फील आला का हॉटेलमधल्या सारखा?
हो.
आला ना?
आला.
हे बघा इथं हे मसाला भात अगोदरच केलेला होता थोड्या वेळापूर्वी आणि या इथं ताट रेडी आहे.
हो.
तर चला आता सर्व करू आपण. एक घास खा के देखो ना.
खायचं आहे की आता.
काय chole bhature छान झाले.
अरे वा, हो, खूपच छान फुगलेत की.
टेस्ट करून बघा. <laughs>
मला तर वाटलं नव्हतं एवढे फुगते.
लसूण नाही आता, मग काय करू?
छान झाले, आवडले?
लय भारी. खूप.
खरं?
लय.
शपथ?
होय.
कुणाची कुणाची?
<laughs> तुझी.
म्हणजे आवडले.
अय बघा इकडे काय बनवलंय आम्ही. खाणार वाढू खाऊ घालू आहे की आणखी कस झालंय पप्पा चवीला
आणि मोकळा भात
चांगलं छान झालं.
भाजी?
मग आता कचकावून खावा.
मग लय मोठं खावा.
थोड्या पुऱ्या पार करा मग आता.
आणखी आणखी थोडे दिवस थांबा, 4-5 दिवस तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ होतात मग घरात आपल्या.
कसं मालक येते की
ह्यानी येतच <laughs> तुमच्या आवडीचे मग सगळंच नॉनव्हेजचे
हे बोलायले मी ऐकते की
त्यांच्या आवडीचं सगळं नॉनव्हेज.
मासे.
आल्यावर आता मी सगळ्या त्यांच्या आवडीचे पदार्थ करून खाऊ घालतो.
मी थांब मला येऊ दे, कसं खाऊ वाटत नाही बघू पप्पा म्हणतो ते.
म्हणजे
आपल्याला सुट्टी आहे वा मग.
सगळ्याचं लक्ष दुसरीकडे आहे बरं का, पोरीचं लक्ष कुठं आहे बघ.
कुठं आहे रे?
मामाकडे
मामाकडे बघती का?
तिला मामाच भेटला नाही आधी. इकडे बघितलं.
कधीच.
गे मामाला
असं ग इली तू, इली तू.
तो हात लावते चल बोलायली तुला
बघ बघ.
हसती तर लय.
लय असती त्याला ओळखी ती.
तिला तिचे पप्पा सुवा कळाले ते.
होय.
नाही कळत नाही आणखी तिला.
मग कशी हसते.
कळत असते.
ती घरातल्या सगळ्याली ओळखी ती पण लेकराली हे मांडीवर घेतले की रडती बारक्याने हाय का नाही वहिनी? पडल वर.
गार लागत का बाहेर?
काय चांगलं.
खेळणा चांदवा म्हणते ती त्याला, खेळणा म्हणते ती.
हा
ती बांगड्या फुटलेल्या असतात ते की ती
हा
चांगलं झालं.
धरायचं चिमणीवर
हा
एका एक असं त्रिकोणी
आणि असं पगळायचं आणि मिळवायचं एखादी एक, त्याच्यात दुसरा घालायचा आणि ते अडकावायचं त्याला.
हा हा हा.
गोंड हे असतात.
ती खळखळ वाजायचं पानं हळ तसं.
हम्म.
नाव लय भारी आहे त्याचं, चांदवा.
होय.
आता काय सगळं वेगळं झालंय.
चांगलं लय सजीत होते पहिलं.
हम्म.
लहान बाळाचा
माळवद असायची,
खेळणा पाळणा त्यालाच म्हणायची, वरी खेळणा खाली पाळणा,
माती पडल डोळे
हां,
मध्ये
लेकराच्या म्हणून ती चांदवा.
खेळणं
चिमपेटी असायची बघा अशी वर.
खेळणं पण त्याच म्हणते ते.
आजोबांना दाखवले ड्रॉइंग.
मला तर दोघांचं सारखं दिसायले.
हा.
चल ठीक आहे श्री.
टाय झालं दोघांचं सेम सेम मार्क्स.
त्याला कोण त्याला काय?
आजीला विचारा की.
ओ इकडं इकडं.
आजारी असताना माझ्या वासराचं किती छान आलंय.
तर आता 11 वाजतायत रात्रीचे, कारण आतापर्यंत बाळ रडतच होतं. तिला शांत केल्यानंतर मग सगळं आवरावर सगळं आत्ता आटोपलंय. मग म्हटलं आता जर vlog शूट करायचा तर थकवा प्रचंड आलाय. तर चला गुड नाईट.